हा, जोरात बोल. मग हे बघ, अजून काय
तेच बोलते ना, शांताबाई, शांताबाई.
शांत बाई.
शांताबाई.
जोर, जोर, जोर बोल आता. तो गाणं बोलतोय.
ठीक आहे, ये बाय आली बाय. ये बाय बोलते आई तुझ्या बाहेर आहे चल. बाय बाय, तुला आरती करू.
Hi, hello, welcome back to my channel. स्वागत आहे सर्वांचं आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललेलो आहोत कंपनीतून पिकनिकला. खरं तर पिकनिक पण बोलताना येणार, कारण आम्ही फिरायला पिकनिकला सुद्धा चाललेलो आहोत आणि कंपनीतून झाडं लावण्यासाठी सुद्धा चाललेलो आहोत. तर थोडक्यात बोलायचं झालं तर आत्ताच्या याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात बिल्डिंग्स, टॉवर किंवा कंपन्या वगैरे मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात वृक्षतोड झालेली आहे. तर प्रदूषणाचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तसेच पाण्याची कमतरता भासत आहे काही ठिकाणावर आणि प्लस समुद्राची पाण्याची पातळी इतकी वाढलेली आहे की काही वेळेला पावसाळ्यात लोकांची घरंसुद्धा पाण्याखाली जात आहेत. तर अशा प्रकारे हानी होत आहे. म्हणून मग आम्ही वर्षातून एक वेळा तरी वृक्षारोपण करण्यासाठी जातो. तर खरंच खूप एन्जॉय करतो आणि मजा येते. तर तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा कसे आम्ही एन्जॉय करतो ते आणि वृक्षारोपणसुद्धा करतो. चला तर फायनली आम्ही आता जायला निघालेलो आहोत. तर पहिला सुषमाताईंकडे जातो, त्यांना घेऊन मग निघतोय. तर चला तर मग जाऊया. आणि आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत. आता आम्ही निघालेलो आहोत आणि बघू शकता सध्याचा व्ह्यू खूप छान असा. आणि सध्या पावसामुळे खूप हिरवळ, झाडं वगैरे आलेली मस्त. आणि इकडे पिऊ बसलेले आहे. हाय.
माय बघ काय बोलले. हा, हॅलो गाईस, तर आज आम्ही आलो आहोत सुषमाटीची घरी. तर बघू शकता, ते आता खाली येतच असतील.
हां, आणि पुढे काय?
पण आज बघू शकता तुम्ही पण बघा आमचा ब्लॉग आणि जाऊ तिकडे तिथे तर झाडं बघा कशी लावतात आम्ही.
हां.
आणि मम्मी कसा ब्लॉग बनवते ते पण बघा आणि लाईक सबस्क्राईब सगळं करा.
तू काय बोलतो मला?
काय हो ताई कुठे गेल्या? हा, उशीर झाले आज आपल्याला. हे? हा, फायनली आता आम्ही गाडीत बसलेलो आहोत.
आणि बघू शकतात आम्ही सगळे आले आहे. आणि बघा, इथे बिल्डिंग बनवली आहे, पण कलर
काय? अरे, तुम्ही आणला? आणली? आम्ही बघितलीच नाही. मी तर फायनली आता आम्ही कंपनीच्या समोर पोहोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात कंपनी
मम्मी, पाणी पडतं तुझ्या मोबाईलच्या कॅमेरा पडला तर खराब होईल नाही का?
कोण कोण आले बघूया. हे आलेच नाही जास्त.
Good morning.
कसे आहेत?
How are you?
I am fine.
आम्ही पण घेतले.
हे आहे चेतना ताई. त्यांना किती दिवस ब्लॉग. आपण बघूया कोण कोण आलेले आहे. हाय, कसे आहेत? फायनली आता आम्ही बसमध्ये बसायला आलेलो आहोत.
बसा, कुठेही बसा, आपलेच आहे.
ताई, कोण? हा काय? हा,
हा, म्हटलं Nikeeta Kadu, मग तेच नाव आहे का त्यांचं?
तुला घेऊ का ब्लॉग मध्ये?
हा, त्याला पण घे ना. असं हाय कर.
हा आमचा श्रेय.
चे हेड घनश्याम पाटील साहेब इथं हजर झालेले आहेत. ते ते सेफ्टी इथं कशा प्रकारे आपण काळजी घेतली पाहिजे याची माहिती देतील आपल्याला आणि त्यानंतर मग आपण पुढचा कार्यक्रम अजून डिक्लेअर करू. घनश्याम पाटील साहेब.
नमस्कार. जसं भूषण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय चांगल्या दिवशी आपण आज या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी चाललोय. आज गुरुपौर्णिमा निमित्त I think सगळ्यांना पहिले सर्वप्रथम सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. लहानापासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येक जण आपल्यासाठी काही ना काही आपल्याला शिकवत असतो आयुष्यामध्ये, त्याच्यामुळे प्रत्येक जण आपल्यासाठी गुरु आहे. जसं श्री दत्त भगवानांनी 24 गुरु केले होते, त्यातला वृक्ष हा एक गुरु होता. तर वृक्षापासून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. संगोपन, निर्मळपणा आणि त्याच्यानंतर निस्वार्थपणा हा वृक्षापासून आपल्याला शिकायला मिळतो. आणि आज त्याच गोष्टीवर आपण आज सगळेजण त्या निमित्ताने चाललोय. तर दोन फक्त काही काही सेफ्टी इन्स्ट्रक्शन देतो. उत्साह खूप चांगला आहे, सगळ्यांच्या मध्ये उत्साह आहे. आपण ट्री प्लांटेशनला चाललोय, पण उत्साहाबरोबरच आपल्याला थोडंसं गांभीर्याने ह्या ज्यावेळेस आपण बरोबर जाऊ, आपल्याबरोबर लहान लहान मुलं आहेत तर त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. पावसाचं वातावरण आहे आपल्याकडे. नाशिकमध्ये जेव्हा पाऊस पडत नाही, पण त्र्यंबकेश्वर जवळ बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्याच्यामुळे निसरडी जमीन असल्यामुळे तेवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे निसरडी जमिनीच्या इथे. आणि ह्या पिरियडमध्ये बऱ्यापैकी ज्यांची घरटी जी आहेत त्याच्यामध्ये पाणी गेल्यामुळे बरेचसे वन्यजीव जे आहेत ते बाहेर येतात. जमिनीखालचे जे असतात सर्प किंवा विंचू या अशा तत्सम जातीतले बाहेर येतात. त्याच्यामुळे त्याच्यापासून बचाव करण्यासाठी आपल्याला शूज तर डेफिनेटली आपण घातलेले आहेत, पण त्याची काळजी घ्यायची आहे सगळ्यांनी. या परिसरामध्ये आपण मेंटेन करण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या आजूबाजूला जी हिरवळ दिसते, 3000च्या वर झाडं आपण या परिसरामध्ये लावलेली आहेत सगळ्यांनी, सगळ्यांच्या निमित्ताने. आणि सगळ्यांना सांगायला आनंद होईल, आपण रिसेंटली एक एक्सपर्ट यांना बोलवलं होतं नाशिक वर्समध्ये आणि त्यांच्याकडनं आपण काही गोष्टी जाणून घेतल्या की आपल्या परिसरात काय आहे. तर आपल्याकडे 44 झाडं अशी आहेत जी रेअर झाडामध्ये कॅटेगरीमध्ये येतात. आणि आपल्याकडे असे 6 वन्यजीव सापडते. ऑडिटरने आपला डेटा दाखवला, आपलं कळव्याची जी फॅक्टरी आहे तर हे असंच चालू राहिलं तर 2050 सालापर्यंत आपली कळव्याची फॅक्टरी पाण्याखाली जाईल असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे 2 डिग्रीने टेम्परेचर वाढेल, म्हणजे समुद्रातलं पाणी वर येईल आणि बाहेर येईल. आपण नाशिकमध्ये बघत असो, जे नाशिकमध्ये I think गेले 20-22 वर्षापासून राहत आहेत, नाशिकमध्ये एवढी वाईट परिस्थिती कधीही नव्हती पाण्याच्या बाबतीमध्ये. पण हे ह्याच निमित्ताने सगळ्यांना तो एक स्ट्रॉंग मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय, रिक्वेस्ट करतोय. अजून एक रिक्वेस्ट आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याकडच्या बऱ्याचशा कलिग्सने खूप चांगलं काम केलंय. जे आपण वेगवेगळ्या प्रकारातले फ्रुट्स खातो त्याच्यापासून ज्या बिया असतात त्या बियांचं संकलन करून बऱ्याच जणांनी आपल्याला इथं नाशिक वर्क्समध्ये आणून दिलं आणि आपण त्या बिया इथे लावण्याचं काम केलंय. तर माझी एक रिक्वेस्ट आहे, पुढच्या वर्षी पण हाच कार्यक्रम, असा कार्यक्रम आपला पुढच्या वर्षी परत असणार आहे. तर ज्यावेळेस आपण आतापासून संगोपन करायला चालू करू, ज्या वेगवेगळ्या प्रकारातल्या बिया आपण घरामध्ये आपल्याकडे फ्रुट्स येतात, फळं येतात, त्याच्या बियांचं संकलन करा आणि पुढच्या वर्षी येताना या ट्री प्लांटेशनला असं येताना आपण त्या बिया बरोबर कॅरी करू. म्हणजे जेणेकरता आपण ज्यावेळेस जेव्हा ट्री प्लांटेशनला जाऊ त्यावेळेस त्या बिया आपल्याला वापरता येतील. याचबरोबर मी सगळ्यांना
प्रकारचे वेगवेगळे पक्षी येतात. आम्ही जे पाहिले, त्यांना शोधलं आणि त्यांची नावं लिहायला सुरुवात केली, त्यावेळेस आम्हाला 23 प्रकारचे पक्षी आढळले.
अगदी सापडले.
23 प्रकारचे, अगदी किंगफिशर पासून मोरापर्यंत. मोर पण येतात,
मोर असतात, माकड येतात आपल्याकडे.
माकड पण आलेला आहे. फक्त त्याचं कारण काय, तर इथे हिरवळ चांगली आहे म्हणून हिरवळ वाढवली पाहिजे.
अगदी अगदी. आणि म्हणजे त्यांना जे लागतात फ्रुट्स लागतात ते पण आम्ही आता लावण्याचा प्रयत्न केलाय. मी जे सीड संकलन किंवा आपण ज्या कोळी आपण जे म्हणतो, मे महिन्यामध्ये आपल्या सगळ्या एम्प्लॉईजला आंबा दिला जातो, हापूस आंबा. तर यावर्षी आम्ही त्या फेकून न देता, I think 2-3 वर्षापासून चालू केलंय, त्या कोळी फेकून न देता त्याला सुकवून आम्ही इथेच ते आंब्याची झाडं लावली आणि आता ती ह्या लेवलची झाली आहेत लावल्यानंतर. सो आपण करूया. तुमचा जर यावेळेमध्ये जर सपोर्ट मिळाला, सहभाग मिळाला तर 15 ऑगस्टच्या दिवशी सुद्धा आपण या प्रिमायसेसमध्ये जवळपास 150 ते 200 झाडं आपण प्लांटेशन करतो. तर या निमित्ताने अजून एक रिक्वेस्ट, तुमच्याकडे जर काही फुलं झाडं असतील, जर तुमच्या घरामध्ये जर अशी काही मोठी झाडं वाढलेली असतील, त्यांना जागा नसेल, प्लीज डोनेट करा. त्या दिवशी येताना तुम्ही जर घेऊन आलात तर इथे आपण त्याच्यासाठी जागा निर्माण करूया. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर दयानंद कोळी, मोजमाप करणारे लोक काही सेफ जाती सगळ्याच डिटेल्स त्यांनी केलेले आहेत, ते त्याबद्दल माहिती देतील थोडीशी.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं सिमेंट्स वर्कर्स युनियन आणि नाशिक क्लाइंबर्स अँड रेस्क्युअर्स असोसिएशनतर्फे ही जी काही वृक्षारोपण मोहीम आपण करतोय त्याच्यामध्ये सहर्ष स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा, सगळ्यात पहिला गुरु आपला निसर्ग. आपल्याला संधी दिली आहे निसर्गामध्ये जायची, निसर्गाची काळजी घेऊया. सेफ्टी फर्स्ट हा मोटो लक्षात ठेवून आपण निसर्गामध्ये जाऊयात. त्या गावाचं आपल्याकडून काही नुकसान होणार नाही. गावातल्यांनी शेती लावलेली असेल त्याच्यामधून आपल्याकडून नुकसान होणार नाही. सगळ्यात मोठी जबाबदारी ही बच्चा कंपनी आपली जी आहे, एक पण मुलगा आपला एकटा चालताना दिसला नाही पाहिजे. त्याच्या आईवडिलांनी त्याला सोबत आपले घेऊनच पुढे जायचं. किती वाटलं गावातली चांगली झाडं असतील, आपल्याला वाटलं तर हात लावा, पण आपल्याला प्रत्येक झाडाबद्दल माहिती नसते, तर कृपया किती वाटलं तरी पण हात लावू नका त्याला. गावातला एक माणूस आपल्यासोबत असेल त्याला विचारा आणि त्याची माहिती घ्या आणि मगच त्याला हात लावा. ठीक आहे.
फायनली आता गाडी सुटलेली आहे.
ए, ते वस्तू कुठे आहे?
भाऊ एकटे खाता एवढी,
तुम्ही नका ते करू.
एकटे खाता एवढी वेफर.
नाही इंसाफी.
बटर नाही इथे, चहामध्ये बटर नाही. चहा चहा भेटेल.
ऐक ना,
बटर.
अरे गाडी पाहिजे माझ्या बॅगमध्ये.
तुझ्या नावावरती बघ. अवघ्या दिनाच्या नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवी
तो माता, तुझं सुख करता तुझं दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवी तो माता.
झाले पहा पुरे
एक वर्ष होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो
स्पर्श, साऱ्या
संसाराचा परामर्श, पुऱ्या वर्षानी साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तुझं दुःख करता तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तुझं दुःख करता तुझं दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया रे,
बाप्पा
पदरीच्या
जगामध्ये
बाळ श्री हरी तू छेडू नको रे गोकुळ नगरी. आपले हे मेंबर
या मागे कोणाला बोलायचं?
गवळण राधा एका जनार्दनी, गवळण राधा.
हे विसरले पुढचे सगळे.
चैतन्याचा. चोखोबांची गुरे राखतो हा परमात्मा पुरंदराचा, हा परमात्मा वाली दामाजीचा.
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
थंडी थंडी थंडीमुळे आज आवाज
भक्तासाठी भीमे काठी भाव सावयव उभा राहिला, भाव सावयव जणू की पुतळा कानडा राजा पंढरीचा,
राजा पंढरीचा.
नाही नाही कळला वेदा, नाही नाही कळला अंत पारयाचा. देऊल साजतय गुल्हाळे डोंगरा, चैताचे मैदान. हे मला पदरा गुलाल उडून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. गुलाल उडून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. नाचीन गुलाल उडून चैताचे मैदान ग, तुझा मनाचा मान घेऊन येतान
वेदिका, हे वेदिका, मनस्वी, हे बघा तुमचा पण फोटो. आराध्य, आराध्य, अक्षयचा आराध्य नाही बघा. मनस्वी. वा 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 वा. ए श्रावणी गाणं बोलते, श्रावणी.
मामा तुझे बाजी शेजारी आला रे मामा, ये मामा तुझे बाजी शेजारी आला. अरे पांडुरंग मामा, पांडुरंग मामा तुझे बाजी शेजारी आला. अरे भास्कर मामा, भास्कर मामा तुझे बाजीचे लग्नाला. मामा तुझे बाजी शेजारी आला. आणि मामा आलाय. अरे दही आला गोड झाला रे, दही आला गोड झाला.
ही आहे आमची सानवी. हाय कर, हा.
लागो सेवेला लागा. बसली आहे चंदूने पाटावर गो, चंदूने पाटावर. दिसली पिवली चंद्र लागो, पिवली चंद्र कला.
काल जेवणात काय होतं खरं सांगा, इथे र बोलले आणि ते ग बोलले.
हो, काकी बोलतात ना इकडं. काय करता नाही. मैया यशोदा, मैया यशोदा, तेरा कन्हैया, पनघट में मेरी ये पकड़ी ये भैया, संग में करता है, संग में करता है, राम जी की कृपा से मैं बजी राम जी की कृपा से.
स स स हो कोणी सर स.